हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज सखी मंचातर्फे आम्हाला एक चित्रपट पाहण्याची संधी मिळालेली आहे. तो चित्रपट म्हणजे मराठी आहे, संगीत मानापमान हे असं नाव चित्रपटाचं आहे. आणि यामध्ये सुबोध भावे आणखीन कोण कलाकार आहेत हे पाहण्यासाठी आणि ही स्टोरी ऐकण्यासाठी, कसा आहे पिक्चर आणि कसा नाही तो पाहण्यासाठी मी जात आहे आणि तुमच्यासोबत हा ब्लॉग नक्की शेअर करेन मी. तर कंटिन्यू पुढे तुम्ही पाहत राहा.
तर तुम्ही पाहू शकता आम्ही आलो आहे अभिरुची सिटी प्राईडला. तर इथेच आम्हाला तो चित्रपट पाहण्याची संधी मिळालेली आहे. तर आम्ही इथे आलो आणि आमच्या कॉर्डिनेटरची आम्ही वाट पाहत होतो, कारण त्या आल्याशिवाय ते आम्हाला काही तिकीट भेटणार नव्हते आणि नवीन वर्षाचे आय कार्डही भेटणार नव्हते. दरवर्षी सखी मंचाला वेगवेगळे I card असतात. तर त्या धनश्रीताई आल्या आणि त्यांनी आम्हाला नाव वगैरे लिहून घेतले प्रत्येकाचे आणि असे I card आणि तिकीट पिक्चरचे दिले. मग आतमध्ये आम्हाला सोडलं. सोडल्याच्या नंतर इथे सर्वजण फोटोज वगैरे काढत होते. प्रत्येकालाच फोटो काढावे वाटतात पोस्टरसोबत. जो नवीन चित्रपट आहे त्याच्या जो असं लावलेला असतो तिथं सर्वजण अशा वयस्कर असेल, <laughs> तरुण असतील, सर्वच जणांना काय मोह आवरत नाही फोटो काढण्याचा. तर ते सगळे फोटो काढत होते. मग तेवढ्यात धनश्रीताईंनी सांगितलं की आपल्याला एक रील हे बनवायचा आहे. मी म्हणून असं एक क्लिप घेतला. मग त्यांनी म्हटलं की नाही असा बनवू रील, ठीक आहे म्हटलं मी बनवते. मग त्यांनी मला सांगितलं आणि मी रील बनवत होते. तुम्ही पाहू शकता इथे की हा रील बनवला आणि मी त्या रीलमध्ये नाही आले कारण मीच रील बनवत होते. मग असा ग्रुप फोटोही एक घेतला आणि असं सर्व झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि लगेच वैदेही परशुरामी म्हणजे ह्या पिक्चरमधली जी हिरोईन आहे ती तिथे आली होती, संवाद साधत होती आमच्यासोबत. ती बोलत होती की तुम्ही चित्रपट पहा आणि खूप छान आहे, मी चित्रपट संपल्यानंतर यायला पाहिजे होतं, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया मला ऐकायला भेटल्या असत्या, पण काही हरकत नाही, तुम्ही बघा, एन्जॉय करा, संगीताची मेजवानी आहे असं ती बोलत होती. आणि पुणेकरांनी चित्रपट उचलून धरला की काय मग असं म्हणाली ती आणि एन्जॉय करा असं म्हणाली आणि बरंच काही काही ती बोलत होती. आणखीन तेवढ्यात मी एक छोटासा असा क्लिप घेतला, पण ती मला एवढी कॅप्चर करता आली नाही कारण खूप दूर बसलो होतो आम्ही आणि क्लिअर आपल्याला काही ती दिसली नाही एवढी. हा चित्रपट म्हणजे संगीत मानापमान जागतिक लेवलचा हा नाटक होता पहिले, त्या नाटकावर आधारित आहे. जगप्रसिद्ध नाटक होतं हे संगीत मानापमान, त्याच्यावर आधारितच हे चित्रपट आहे. आणि याच्यामध्ये खूप गाणी आहेत, चौदा टोटल गाणी आहेत या पिक्चरमध्ये आणि खूप छान पिक्चर आहे. मला तर खूप आवडला. तुम्हीही नक्की सर्वांनी आवर्जून जाऊन बघा. सर्वांचे ॲक्टिंग आणि प्रत्येकाची जी कला आहे छान स प्रत्येकाने सादर केलेली आहे आणि ज खूप मस्त पिक्चर आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आम्ही पिक्चर बघितला, नंतर आम्ही पिक्चर संपल्यानंतर बाहेर निघालो आणि जाता जाता मग खाली एक मी पिक्चर संपल्यावर जाता जाता असा एक व्हिडिओ मी क्लिक केला. नंतर मॉलमधून म्हणजे अभिरुची सिटी प्राईडमधून बाहेर पडताना असे एक छोटासा क्लिप केला. सर्व खेळायलाही मुलांना खूप छान आहे. इथे व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.